खासदार sanjay mandlik यांनी sharad पवारांवर टीका केली होती. त्या टीकेला उत्तर देताना sharad pawar गटाचे prashant jagtap यांनी sanjay mandlik हे पळपुटे आणि गद्दार आहेत, त्यांना पराभव दिसू लागल्याने ते sharad पवारांवर टीका करत आहेत, असं वक्तव्य जे आहे ते prashant jagtap यांनी केलेलं आपल्याला पाहायला मिळाले. पाहूया prashant jagtap नेमकं काय म्हणाले.
कोल्हापूरचे पळपुटे खासदार संजयजी मंडलिक यांनी आज पवार साहेबांवर टीका केलेली आहे. जे मुळात गद्दार आहेत, बापदादांच्या पुण्याईवर काही काम न करता मागची दहा वर्ष मतदारसंघावर निवडून आले, त्यांनी अशा प्रकारची भाषा करणं हे एकूणच बालिशपणाचं आहे आणि एकूण बावळटपणाचं सुद्धा लक्षण आहे. छत्रपती shahu maharaj हे एकूणच maharashtra साठी आणि जगातल्या सर्व सर्व शिवप्रेमींसाठी खूप मानाचं आणि एकूणच आदराचं स्थान आहे. छत्रपती शाहू महाराजांनी निवडणूक लढवावी का नाही लढवावी हा त्यांचा वैयक्तिक निर्णय आहे. आदरणीय पवार साहेबांनी त्यांच्याबरोबरचे असणारे सलोख्याचे संबंध, त्याचबरोबर समाजकारणात आणि maharashtra च्या एकूणच जडणघडणीसाठी केलेलं एकत्रित काम हे जर संजय मंडलिकांना काहीतरी त्या ठिकाणी छोटं वाटतंय आणि त्यासाठी त्यांना पवार साहेबांवर टीका करायची वाटते, याचाच अर्थ sanjay mandlik यांना त्यांचा पराभव निश्चित या ठिकाणी दिसतोय. मंडलिकांसारख्या या ठिकाणी बाजारबुणग्यांनी भाषा वापरताना व्यवस्थित वापरावी असा इशारा या निमित्ताने मी त्यांना देऊ इच्छितो. होय, या ठिकाणी kolhapur हे छत्रपती शाहू महाराजांना मानणारं कालही होतं, आजही आहे आणि उद्या सुद्धा राहील. याची काळजी आणि याचं गांभीर्य ओळखून इथून पुढे आपण अशी भाषा करावी अशा प्रकारचं त्यांना मी.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.